माझी संघटना आणि माझ्या गावाला आज राष्ट्रीय पातळीवर नेत असणारा एक सुज्ञान ह्या पन्हाळ्याचा नागरिक म्हणून माझी जबाबदारी, या सगळ्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांनी एक महत्त्वाची भूमिका या निवडणुकीमध्ये पार पाडावी अशी खरं तर मला आपल्या सगळ्यांना ह्या निमित्तानं विनंती करायची आहे. मला वाटतंय विकासाबद्दल मी काही बोललं पाहिजे असं मला वाटत नाही, कारण काय करायचं शिल्लक राहिले हा प्रश्न खरं तर नियोजन करत असताना आमच्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी येतो. मग अगदी छोटे छोटे विषय सुद्धा पन्हाळ्याचं वैभवात भर घालणारे, मग सोमेश्वर तलावाच्या दुरुस्तीसाठी पैसा उपलब्ध करणं असू दे, साधोबा तलावासाठी पैसे उपलब्ध करणं असू दे, प्रामुख्यानं पावनगडमध्ये पडलेले बुरुज पुन्हा बांधले जावेत आणि पन्हाळ्याचं हे वैभव आपल्याला अबाधित ठेवता यावं म्हणून त्या बुरुजांच्यासाठी नव्यानं बांधकाम करण्यासाठी केलेले प्रयत्न असू देत, आणि हा थर्टीन डी नावाचा जो शो आपण अनेक वर्ष त्या ठिकाणी विचारात घेत होतो त्या शोला पूर्णत्वाला नेऊन मला वाटते तो शो आपण चालवायला देण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि महिन्याला जवळजवळ तीन सव्वा तीन लाख रुपये नगरपालिकेला त्या ठिकाणी भरले जातील अशा प्रकारचं टेंडर त्या शोचं झालं. म्हणजे छत्तीस ते चाळीस लाख रुपयेचं उत्पन्न या शोच्या माध्यमातून ह्या नगरपालिकेला मिळणारी एक व्यवस्था आपल्याला त्या ठिकाणी करता आली. मला वाटते अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील, सगळ्याचा उल्लेख या ठिकाणी करणार नाही. आणि अजून आता नवे काही संकल्प आपल्या सगळ्यांना या ठिकाणी घेऊन पुढे जायचं आहे. सुंदर पन्हाळा या संकल्पनेमध्ये राष्ट्रीय पातळीवर जितक्या वेळेला आपल्याला सहभाग घेता आला त्या सगळ्या वेळेला राष्ट्रीय पातळीवर असू दे किंवा आपल्या राज्य पातळीवर असू दे, म्हणजे पन्हाळ्याला नंबर कधी मागं ठेवायची वेळ त्या ठिकाणी आली नाही. राज्याच्या सौंदर्याच्या स्पर्धेमध्ये कायम पन्हाळगडाचा सहभाग राज्याला आणि केंद्राला करायला लागला. मला वाटते बक्षिसाच्याच रूपानं जवळजवळ पाच दहा कोटी रुपये त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी मिळवू शकलो. आणि कालच खरं तर एक मोठी गोष्ट आम्ही सगळ्यांनी या निवडणुकीची धामधूम चालू असताना मुलांची अनेक दिवसाची मागणी आहे की पन्हाळ्याला आम्हाला हक्काचं क्रीडांगण नाही आहे आणि क्रीडांगणासाठी पन्हाळ्यात हक्काची जागा उपलब्ध व्हावी आणि म्हणून इंटरप्रिटेशन सेंटर आपला थर्टीन डीचा जो शो आहे त्याच्या पुढच्या बाजूला जिथं आपण मुख्यमंत्र्यांची सभा घेतली होती ते ग्राउंड सगळं नगरपालिकेला क्रीडांगण म्हणून त्या ठिकाणी मिळावं अशा प्रकारचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. काही खाजगी प्लॉट धारकांच्या त्या जागा आहेत, काही कोर्टात केसेस त्याच्यावर चालू आहेत.
Shri Swami Samarth tours and travels, सर्व प्रकारच्या गाड्या भाड्याने मिळतील. गणेश कॉलनी, राधानगरी रोड, कोल्हापूर. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव सत्तावन्न सहासष्ट तेहतीस, सत्तर त्र्याऐंशी ब्याऐंशी तेरा शहाऐंशी.